जालना शहरातील करवानगर येथील धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक 24 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध व्यापारी अलकेश बगडिया यांनी त्यांच्या राहत्या घरी सकाळी स्वतःच्या परवानाधारक पिस्तलने गोळी झाडून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यांना नातेवाईकांनी तत्काळ जालना येथील परिणिका हॉस्पिटल येथे दाखल केले असता प्राथमिक उपचार घेऊन पुढील उपचारासाठी त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील खासगी हॉस्पिटल येथे उपचाराकामी पाठवण्यात आले. त्याच दिवशी सायंकाळी त्यांच्यावर उपचार चालू असताना त्यांची प्राणज्योत मावळली. दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर जालना येथे अंतिम संस्कार करण्यात आला. अनंत कुलकर्णी उपविभागीय पोलीस अधिकारी तसंच सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी करवानगर येथील घटनास्थळाची पाहणी केली. त्या ठिकाणून पिस्तल जप्त करण्यात आली असून या प्रकरणाचा अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, आपल्या हद्दीत काल काही घटना घडली होती, नेमकं काय घटना होती, आपल्याला काय दाखल झाल्याबाबत?
अलकेश बगडिया या व्यापाऱ्यांनी त्यांच्या राहते घरात स्वतःच्या परवानाधारक रिव्हॉल्वरनं गोळी मारून आत्महत्या केलेली आहे. तशी आपल्याला माहिती मिळाल्याने आपण प्राथमिक तपास जो आहे म्हणजे फॉरेन्सिक टीम, त्याचबरोबर शासकीय पंच वगैरे घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. ती रिव्हॉल्वर जप्त करण्यात आलेली आहे आणि पुढील प्रक्रियेसाठी ती एक्सपर्ट्सकडे दिलेली आहे. त्याचप्रमाणे याबाबतचा जो PM आहे ते ज्या छत्रपती संभाजीनगर येथे सरकारी दवाखान्यात झालेला आहे, तिथे टीम गेलेली आहे. कागदपत्र प्राप्त होताच पुढील कारवाई करत आहोत आणि सध्या तपास चालू आहे.